हम्म, झालं सुरू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता वेळ आलेली आहे की बॅगिंग करायची. बॅगिंग करायचा उद्देश काय आहे? बॅगिंग करायचे अनेक फायदे आहेत. त्याच्यामधला महत्त्वाचा फायदा म्हणजे जर आता तुम्ही इथं बघितलं तर इथं बघा हे सनबर्निंग, अशा प्रकारे सनबर्निंग होतंय. आता तुम्ही जर अजून अजून हा फेब्रुवारी चालू आहे, मार्चमध्ये जर बघाल तर तीव्र उन्हामुळे काय होतात असे डाग. आता जर नीट विचार करा, इतकं सुंदर फळ आलं आणि त्याला सनबर्निंग झालं, काय उपयोग झाला का? काही उपयोग झाला नाही. सनबर्निंग होणे. दुसरी गोष्ट, याच्यानंतर मोठी साईज झाली, पिकावर आलं की फळमाशीचा प्रादुर्भाव होतो आणि फळमाशीचा प्रादुर्भाव जेव्हा होतो तेव्हा सर्व फळांमध्ये आळ्या आढळतात. सनबर्निंग नुकसान, फळमाशीचा प्रादुर्भाव आणि इतर रस शोषणाऱ्या किडी यांचा पण आघात या फळांवर होतो आणि चांगली एक्सपोर्ट क्वालिटी असणारे आंबे खराब होतात. आता बऱ्याच लोकांना मी हे जवळपास दहा वर्ष झाली की त्यांना सांगतो की कुठल्या अवस्थेमध्ये तर लिंबूच्या पुढचा आकार, म्हणजे हा आकाराच्या पुढचा आकार जो आहे, एवढा आकार झाला की तुम्ही बॅगिंग करू शकता. आता बॅगिंग केल्याचे काय काय फायदे आहेत तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. काय काय फायदे होऊ शकतात. तर पहिली गोष्ट, सनबर्निंग होत नाही, फळमाशीचा प्रादुर्भाव होणार नाही, रस शोषणाऱ्या किडी येणार नाहीत आणि काही फंगल्स आहेत ते अटॅक करतात. उदाहरणार्थ मँगो हॉपर्स आहेत ते अटॅक करतात आणि त्यांची लाळ ह्या आंबे आंब्यावर पडते आणि इथं काळे डाग तयार होतात आणि त्याच्यामुळे एक्सपोर्टला चालत नाही किंवा मार्केटमध्ये आपण घेऊन गेलो की बदला माल म्हणून घेतला जातो. म्हणजे एक नंबर असलेला आंबा नुसता एका डागामुळे त्याची पूर्ण क्वालिटी खराब होते. तर आपण हे बॅगिंग केलेलं आहे, बॅगिंग लावलेलं आहे, बॅगिंगमधली क्वालिटी कशी आहे हे मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. हे पण बघा, आता इथं आपण बॅगिंग केलेलं आहे, इथं आपण बॅग केलेलं आहे. तर बॅगिंगमध्ये काय आहे, कसं आहे ते मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवेन. आता तुम्ही हळूहळू मी खोलून दाखवतो की बॅग खोलल्यानंतर एकदम कशा पद्धतीने साईज आणि एकही डाग न डाग नसणारे आंबे तयार झालेत. हे दोनच नाही दाखवणार, हा पुढचा आंबा पण दाखवतो. आणि क्वालिटी बघा मित्रांनो, आत्ताच आत्ता ही क्वालिटी आहे. आज तारीख तेवीस तारीख आहे आणि आज जर बघितला तर तुम्ही याची साईज आता सध्या अडीचशे ते तीनशे ग्रॅमचा प्लस आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की याच्यात जे मायक्रो क्लायमेट तयार होतं, मायक्रो क्लायमेट, आणि मायक्रो क्लायमेटचा फायदा आपल्याला इथं मिळतो. त्याच्या पाठीमागचा आंबा सुद्धा मी खोलून दाखवतो तुम्हाला, तुमच्या लक्षात येईल की साईज कशी होते. बघा बघा मित्रांनो, बघा, त्याला म्हणायचं क्वालिटी. आणि हे मी का सांगत आहे की ह्या बॅगा आहेत दोन ते तीन वर्ष आरामशीर तुम्ही जर व्यवस्थित सांभाळून ठेवल्या तर चांगल्या राहतात. दुसरी गोष्ट, बॅगेत आंबा घातल्यानंतर कुठलंही बुरशीनाशक, कुठलंही कीटकनाशक फवारायची गरज पडत नाही. आता बऱ्याचदा लोक म्हणतात की या बॅगची किंमत किती, एक रुपये सत्तर पैसे असेल किंवा दोन रुपये असेल.
ह्या प्रकारे ही बॅग मिळते आणि हे बॅग घेतल्यानंतर आपल्याला दोन ते तीन वर्ष आपल्याला आरामशीर तीन वर्ष आपण हे वापरू शकतो. आणि याचा फायदा काय, कीटकनाशक बुरशीनाशक नाही मारायचं, तो पूर्ण खर्च वाचलेला आहे तुमचा इथं विथ क्वालिटी. आणि याच्यावरती अंतर्प्रवाही किंवा स्पर्शजन्य कीटकनाशकं बुरशीनाशकं न पडल्यामुळे आपल्याला शंभर टक्के ऑर्गॅनिक माल मिळतो. म्हणजे जर आज आज तुम्ही जर विचार केला, जगभरातले जे खवय्ये आहेत, आंब्याचे खवय्ये, आंबा कापल्यानंतर साली सकट आपण तो ओढतो आणि जर त्याच्यामध्ये तुम्हाला अंतर्प्रवाही किंवा स्पर्शजन्य बुरशीनाशक कीटकनाशक असेल तर ते काय होईल, डायरेक्ट शरीरात जाईल आणि मग जगभरातले जो लोक कॅन्सरने आज पीडित झालेला आहे तर त्याचा संभाव्य धोका भविष्यात आपल्या लोकांना होऊ शकतो. आवडीने खाणारा वर्ग जर तुम्ही बघितला आंबा, तर तो कोण खातंय, लहान मुलं, म्हातारी माणसं. आज जर विचार केला तर ज्याला सर शुगर आहे, मधुमेह आहे, अशी लोक सुद्धा सीझनला दोन गोळ्या जास्त खातो पण आंबा खातो, कारण आंबा हा सीझनेबल पीक आहे आणि फळांचा राजा आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की तुम्ही अशा पद्धतीने बॅगिंग करा आणि अशा प्रकारे चांगल्या क्वालिटीचे आंबे तयार करा आणि आपला व्यवसाय वाढा. आपल्याला किंमत पण चांगली मिळते क्वालिटीमुळे आणि टनेज पण चांगलं मिळतं, कारण साईज चांगली होते. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.